मराठा आरक्षणाबाबतचे विधेयक आज विधानसभेमध्ये सादर करण्यात आले होते. त्यावर एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर एकमताने मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर करण्यात आले. मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण असणार आहे. मात्र हे आरक्षण न्यायालयामध्ये टिकणार की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. अशातच इंद्रा साहनी प्रकरणात कोर्टाने 50 टक्क्याची मर्यादा घातली होती. त्यानुसार अनेक शक्यता व्यक्त केल्या जात आहे. जाणून घेऊया कोण आहेत इंद्रा साहनी की ज्यांच्यामुळे आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्याच्या वर जात नाही. 1992 साली इंद्रा साहनी खटल्यानुसार भारतात नोकरीची मर्यादा 50% पर्यंत घालण्यात आली आहे. इंद्रा साहनी नेमका खटला काय आहे याबाबत थोडं जाणून घेऊया. नरसिंहरावाच्या आधीच्या व्हीपी सिंग सरकारने पहिल्यांदाच ओबीसींना 27% आरक्षणाची घोषणा केली. त्यानंतर जनरल कॅटेगरीच्या लोकांमध्ये नाराजी निर्माण झाली आणि आम्हालाही आरक्षणाची गरज आहे असं सांगण्यात आलं. म्हणून नरसिंहरावाच्या kongres सरकारने जनरल कॅटेगरीतल्या गरीब लोकांसाठी 10% आरक्षणाची घोषणा केली. त्यामुळे एकूण आरक्षण 60 टक्क्यापर्यंत वाढत गेलं. वाढत असलेल्या आरक्षणाला अनेक जणांचा विरोध झाला. दिल्लीतील प्रसिद्ध वकील इंद्रा साहनी यांनी कोर्टात याबाबत याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टामध्ये या केसचा निकाल एकूण 9 न्यायमूर्तींनी दिला. न्यायालयाने निकाल देताना सांगितलं की आरक्षण 50 टक्क्याच्या वर जाता कामा नये. अतिविशिष्ट परिस्थितीमध्ये ते 50 टक्क्याच्या वर जाऊ शकतं. सामाजिक आणि शैक्षणिक आधारावरच आरक्षण मिळू शकतं. केवळ गरीब आहे म्हणून आरक्षण मिळू शकणार नाही. त्यामुळे जनरल कॅटेगरीमधील गरिबांना दिलेले 10% आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केले. इंद्रा साहनी केसचा निकाल देताना कोर्टाने असंही सांगितलं, केंद्र किंवा राज्य सरकारने 50 टक्क्याच्या वर आरक्षण दिले तर ते कमी करण्यात येईल. मित्रांनो, याच इंद्रा साहनी केसमुळे आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्याच्या वर जाऊ शकत नाही. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.